Hi friends, Rupali पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे इडली सांबरचं बॅटर कसं बनवायचं, तांदूळ डाळ कसे भिजवायचे, फर्मेंट होण्यासाठी काय करायचं, ह्या सर्व गोष्टीसह मी इडली सांबर एकदम इझी ती तुम्हाला दाखवणार आहे, एकदम अगदी साध्या सोप्या पद्धतीत. तर बघूया आपण. हे बघा, इडली करण्यासाठी मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. असे जाड आणि जुने तांदूळ घ्यायचे म्हणजे इडली छान स्पॉन्जी होती. एक असा ग्लास सेट करायचा. या ग्लासने मी असे तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. एक कुठलीही वाटी, ग्लास काही तुम्ही सेट करू शकता आणि त्यांनी तुम्ही सर्व वस्तू घेऊ शकता. हे बघा, ग्लासने एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे, बघू शकताय. ही यात मी मिक्स करून घेते आणि आता हे दोन ते तीन पाण्याने छान धुवून घ्यायचं दोन्ही पण एकत्र. हे बघा, डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्यात मी एक चमचा मेथी दाणे टाकणार आहे. मेथी दाणे टाकल्यानंतर आपलं इडलीचं बॅटर एकदम छान फर्मेंट होतं, म्हणून हे छान भरपूर पाणी घालून इतपत पाणी घातलेलं आहे, चार बोटे वरती येईल एवढं. तर मस्त असं एक सहा ते सात तास भिजत ठेवायचं. हे जर तुम्हाला उद्या इडल्या करायच्या असतील तर आदल्या दिवशी सकाळी हे भिजत ठेवायचं, रात्री ह्याचं बॅटर बनवायचं वाटून मिक्सरवर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याच्या इडल्या बनवायच्या, म्हणजे एकदम स्पॉन्जी आणि मस्त लुसलुशीत इडल्या तयार होतात. तर आता हे सात ते आठ नंतर तासानंतर आपण बघूयात. हे बघा मैत्रिणींनो, सकाळी आपण डाळ भिजत घातलेली होती, बघू शकताय तुम्ही. ही डाळ आता डाळ तांदूळ भिजत घातलेले होते, ते छान भिजलेले आहेत, सहा ते सात तास झालेले आहेत आणि थोडेसे मेथी दाणे टाकलेले होते. तर ही डाळ आता आपण वाटून घेणार आहोत. हे वाटून घेण्याच्या अगोदर या इडलीच्या बॅटरमध्ये आपल्याला एक कप पोहे सुद्धा घालायचे आहेत. हे तिन्ही आपण ही डाळ तांदूळ वाटून घेईपर्यंत हे भिजत घालणार आहोत आपण. हे बघा, एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि एक ग्लासभर पाणी घालून छान असे भिजवून घ्यायचे. एक दहा मिनिट ठेवायचं, जोपर्यंत आपण डाळ तांदूळ वाटतोय तोपर्यंत. हे बघा, आहे एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. थोडंसं बारीक रव्यासारखं असं रवाळ रवाळ ठेवायचं, म्हणजे इडली आपली छान स्पॉन्जी आणि एकदम जाळीदार बनते. तर बॅटर आपलं वाटून झालेलं आहे पूर्ण, बघू शकताय. एकदम कन्सिस्टन्सी पण बघू शकता तुम्ही, इतपत असं रवाळ बा वाटायचं आणि कन्सिस्टन्सी असं ठेवायची. तर आपण आता हे तयार झालेलं आहे पीठ. आता आपण हे भिजत घातलेले पोहे मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊयात.
केलेले पोहे सुद्धा या मिक्सर मिक्सरच्या भांड्यातून वाटून मस्त या बॅटरमध्ये मिक्स करून घेते मी. हे बघा, पीठ असं फुगतं पण आणि फर्मेंट होतं व्यवस्थित. तर आता आपण चवीनुसार यात मीठ घालून घेऊयात. चवीनुसार कमी अधिक मीठ तुम्ही करू शकता. तुम्ही जितपत मीठ खाता त्या हिशोबाने तुम्ही मीठ घालू शकता यात. साधारण मी दोन ते अडीच चमचे मीठ टाकलेलं आहे यात, बघू शकताय. आणि मीठ चांगलं कालवून घ्यायचं व्यवस्थित आहे. ह्या सकाळी ह्याच्या इडल्या बनवायच्या आपण, पण आता हे थंडीचे दिवस आहेत तर फर्मेंट होण्यासाठी थोडीशी उबदार जागेला हे पीठ ठेवावं लागेल. त्यासाठी एक असं घट्ट झाकण ठेवायचं, बघू शकताय तुम्ही असं पातेल्यावरती, आणि एखादा टॉवेल किंवा एका झाकून ठेवत आहे याच्यावरती, बघू शकताय. पूर्ण पातेला असं कव्हर करून ठेवून द्यायचं एकदम कुठेतरी उबदार जागी. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण रात्रभर पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवले, बघू शकताय तुम्ही किती मस्त एकदम पीठ आपलं झालेलं आहे. हे बघा, हे मस्त पीठ आपलं एकदम छान झालेलं आहे, बघू शकताय एकदम जाळी आलेली आहे याला. तर या पिठामध्ये आपल्याला इनो वगैरे काहीही घालायची गरज नाहीये, बघू शकताय एकदम मस्त अशा पण इडल्या होऊन जातात ह्यांनी ह्याच्या. तर आपण हे थोडंसं पीठ हलवून घेऊयात व्यवस्थित. हे इडल्या करणार आहोत त्याच्या अगोदर मी तुम्हाला ना सांबर दाखवते कर कसं करायचं. सांबरची तयारी करून ठेवलेली आहे, बघूयात आपण. हे बघा, गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता या कढईत आपण तेल घालून घेऊयात. तेल साधारण एक मोठी पळी तेल घालायचं. तेल छान गरम झालं म्हणजे एक चमचा मोहरी घालून घ्यायची. हे बघा, मोहरी छान तडतडली म्हणजे थोडेसे जिरे घालायचे, अर्धा चमचा, एक चमचा मेथी दाणे घालायचे, पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या, तीन ते चार तमालपत्र घालायची, चार सुक्या मिरच्या लाल घालायच्या आणि कांदा घालायचा. बघू शकता कांदा असा उभट लांब चिरून घालायचा, थोडासा कढीपत्ता घालायचा, एक वाटी गाजर घालायचं, हे मी स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे. एक वाटी टोमॅटो घालायचे, थोडेसे मोठे कट केले तरी चालतात टोमॅटो. एक वाटी भोपळा घालायचा, दुधी भोपळा. हे छान असं परतून घ्यायचं. एक वाटी बटाटा घालायचा बघा, एक मोठा बटाटा घेतलेला होता मी चिरून. शेवग्याच्या शेंगा घालायच्या दोन इंचाचे तुकडे करून घालायचे शेवग्याच्या शेंगाचे मस्त असे. बघूसाठी आपण यात मीठ घालून घेऊयात, म्हणजे भाजीला पाणी सुटून व्यवस्थित शिजली जाईल भाजी. अशा भाज्या परतल्या म्हणजे आपण यात थोडंसं गरम पाणी घालून घेऊयात, म्हणजे आपल्या भाज्या पटकन शिजल्या जातील. बघू शकता पाणी पण भरपूर नाही घालायचं, भाज्या भिजतील इतपत पाणी घालून मस्त हे शिजवून घेऊयात भाज्या. ह्याच्यावर आपल्या भाज्या शिजतात तोपर्यंत आपण छान khobryachi chutney करून घेऊयात इडली बरोबर खाण्यासाठी. तर त्यासाठी मी ओला नारळ घेतलेला आहे. हा बघा, एक अख्खा ओला नारळ मी किसून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, थोडीशी चिंच घेतलेली आहे, थोडेसे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, हे डाळे घेतलेले आहेत आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे, बघू शकताय. आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या जरा कमी तिखट आहेत त्यामुळे मी चार घेतलेल्या आहेत, नाहीतर तुम्ही जर तिखट मिरच्या असतील तर दोन किंवा एक सुद्धा घेतली तरी बास होऊन जाते. तर ह्या जरा कमी, ह्यात चवीनुसार मीठ घालून घेते आणि एक चमचाभर साखर घालून घेते आणि ह्यात थोडंसं पाणी घालून ह्यात थोडंसं पाणी घालून वाटून घेऊयात आपण आता हे मिक्सरवरून. हे बघा, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते मी. हे बघा, मी तडका पॅन ठेवलेला आहे, आपल्याला चटणीसाठी फोडणी करायची आहे. हे बघा, मी एक पळीवर तेल घालून घेते छोटी. हे बघा, एक चमचा मोहरी घालते मी, जिरे घालते, पत्ता घालते थोडासा, आणि या दोन सुक्या मिरच्या घालते तुकडे करून. आपण या चटणीवर मस्त असं तडका मारून घेऊयात. बघू शकता आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता यात आपण जी डाळ घालणार आहोत आपण या ही डाळ शिजवताना मी यामध्ये हळद आणि हिंग थोडंसं टाकून ही तुरीची डाळ मस्त शिजवून घेतलेली आहे. हे आपल्या सांबरला फोडणी घालून घेणार आहोत. हे बघा, या डाळीमध्ये सांबरमध्ये मी चिंचेचा कोळ घालून घेणार आहे. बघा सांबरमध्ये आता मी गुळाचा खडा घालून घेते थोडासा. चिंच गुळाने खूप छान टेस्ट येते, आंबट गोड अशी. एकदम सांबर आपलं उडपी स्टाईल होतं. तर आपण आता हे सांबर ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण एक वरनं तडका देणार आहोत. यामध्ये दोन पळ्या तेल घालते. झालं म्हणजे थोडीशी मोहरी घालते एक चमचाभर. मोहरी छान तडतडली म्हणजे यामध्ये मी हे सांबर मसाला घालून घेते. आणि हे दोन चमचा लाल तिखट आहे आणि कलर पण खूप सुंदर येतो आणि चव ही खूप छान लागते. बघू शकता सांबरमध्ये घालून घेऊया. शिजवताना थोडंसं मीठ घातलेलं होतं म्हणून आता डाळीचं आणि पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळे थोडंसं मीठ सुद्धा घालून घेऊयात आपण. हे बघा सांबर आपलं तयार आहे. एकदम मस्त कलर आहे आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता सांबर तयार झालेला आहे. आता आपण इडल्या लावून घेऊयात गरमागरम. तर मी सांबर उतरून ठेवते. हे बघा आपलं पीठ आता इडलीचं तयार आहे. तर आता आपण इडल्या घालून घेऊयात. यात सोडा, इनो असलं काही घालायची गरज नाहीये. एकदम छान आपलं फ्लफी झालेलं आहे पीठ, बघू शकताय तुम्ही. तर आता मी इडलीच्या पात्राला तेल लावून घेते. तेल लावल्याने व्यवस्थित इडल्या सुटतात आपल्या, असं बघू शकताय. बॅटर भरून घेते मी.
भरून झालेले आहेत. इडली पात्रातलं पाणी पण उकळलेलं आहे, म्हणजे आपली इडली लवकर वाफलली जाते, म्हणून अगोदरच पाणी उकळत ठेवायचं आणि यात भांडी टाकून द्यायची. दहा ते पंधरा मिनिटं आता आपण हे इडली सेट होऊ देऊयात आणि नंतर बघूयात पंधरा मिनिटांनी. हे बघा, इडल्या झाल्यात का बघूयात आपण. आता मी इडलीवरचं झाकण काढून घेते आणि चाकूने आपण चेक करूयात. चाकू क्लीन आला तर इडली शिजली असं समजायचं आहे. बघा, इडली ऑलमोस्ट झालेली आहे, तर आपण हे आता काढून घेऊयात. बघू शकता एकदम मस्त अशा फ्लफी एकदम आपल्या इडल्या झालेल्या आहेत. एक इडली तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते किती जाळीदार बनली, बघू शकता. हे बघा, एकदम मस्त इडल्या तयार होतात. मी केलेल्या तशा पिठाच्या इडल्या आणि त्या प्रमाणात तुम्ही करून नक्की बघा. तर हे बघा, अशाच मी सर्व इडल्या करून घेते. हे बघा, आपल्या इडल्या मस्त तयार झालेल्या आहेत. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते मी. बघू शकताय बघू शकताय तुम्ही, एकदम उडपी स्टाईल मस्त असं सांबर तयार झालेलं आहे. त्याचसोबत अशी मस्त khobryachi chutney, एकदम भन्नाट बेत झालेला आहे, बघू शकताय. कशी वाटली इडली चटणी सांबर? माझा व्हिडिओ कसा वाटला इडली सांबरचा, तर नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali pakkala, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर या इडली खायला.